नमस्कार मित्रांनो, तर मी आली आहे माझ्या माहेरी माझ्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर Khadad Bhramantiमध्ये विशेष असं की आमच्या गावी प्रत्येकाच्या घरी भजन असतं आणि त्या भजनात काहीतरी बनवावं लागतं. तर आपण आज बघणार आहोत दहीवडे. चला तर मग सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, तर आता दहीवड्यांची तयारी चालू आहे आणि ते पीठ फेटतात.
पीठ गिळण्याची मशीन आहे.
तुझ्या हातात होतं ना, ते कुठे आलं?
करत राहा करत राहा.
शेगडी पेटवली.
मोठं ह्या देव मोठो.
शेगडी पेटवलात नाही? शेगडी पेटवलात. तर आमची नवीन नवरी बाय खजूर साफ करते. नवऱ्याने कामाला लावले तिला. तर सुविधा मस्तपैकी अशी खजूरची तयारी चालू आहे तिची. पकडेल तो मगाशी असंच पेटा तो धोंडा घेऊन आला असता बाहेरचा. हे आपण असं करूया आणि दाखवलं तरी पळाला असता.
हा, तुम्ही करा तिकडे. ए चष्मा इकडे घेऊन ये.
तर आता काळं मीठ टाकताय शेफ आपले.
दणका. पिंक सॉल्ट बोललो का?
रॉक सॉल्ट बोलतात, पिंक सॉल्ट नसतं.
एकच सगळं नंतर
मग ते मराठीत तेच झालं ना रे, काळं मीठच झालं ना.
मराठीत पादरा मीठ पण होतं, ते बोलणार पादरा मीठ. आता आपण पादरा मीठ टाकत आहे.
पकड ना टोप, पकड ना.
हँडओव्हर.
अजून हे करावं लागेल मीठ.
हो नाही, बघ ना, नंतर इकडे
नको रे बाबा,
तीनच चमचे,
कमी असतं ना चालत.
नको रे बघ. किती येतील संख्या?
घेऊन तरी तरी बऱ्यापैकी मोठी येते
तीनच येतील, तीनच. काय किती येतील?
कढई.
अरे टोपी अशी
येईल तीनच येईल. अरे ते खाली ठेव.
ए एका साईडने एका एका साईडने एकाने बसव.
येईल होती असं होतं.
दे इकडे सोड दे, तिसरी सोड.
इथे एक दिसत.
अरे हाय होतो ना रोल एक, तो तो काय तो टाकायचो ना तो बघ.
टॉयलेट पेपर असेल.
<laughs>
तो खादाड रमंतीचा ना. असेच खादाड रमंतीला फॉलो करत राहा.
अरे एवढे कशाक वरपर्यंत टाकतात, ते खालचे जाऊन दे.
बस झालं हे.
येणार आहेत वरती.
तेच ना.
ते उडून उडान जातील तो नंतर
हा
एक मिनिट.
टाका ते.
हा, हे वर चाकण्याला तिला द्यावे.
वरती कीबोर्ड खावा तुमचं.
इथे कशाला इथे काढायचे.
पहिले तव्यात काढायच्या, नंतर इथे. कुठे खाली ओल्यात कशाला? अरे तिथे आग
अरे सिलेंडर तिकडे घ्या.
कोपऱ्यात तू त्या साईडने टाकलं तरी चालतं.
टाकू जाऊ,
नाही नको.
सोडत जाऊ.
जर तापून येत ना एक एका साईडने गेले का?
जरा टाकू दे ग, चिटकते.
हो हो
हा शेगडीला दे, बघू दे जरा, बघ एवढे.
हो. हम्म.
तू परतवतेस नाही तर त्यांचं त्यांची तोंड परतवून टाकशील इकडे.
तू गोल कसं करतोयस
हे मोठा झारा देऊ.
हम्म, बरोबर बरोबर.
नको आधी छोटा
अंगठा लाव, अंगठा सोडायला.
मग मी अजून एक घेऊन येते बसायला.
असा?
हम्म, हे बघ, हे बघ.
आण चाळीस आहेत आपल्याकडे खुर्च्या.
हम्म.
बरोबर वाटतं ना, एवढंच पाहिजे.
हो.
तर शेफ आपल्याला शिकवत आहेत की हे बघ बाई, प्रेक्षक वाढत चालले.
तर तवा माझ्याकडे दिला असता तर बरं आला. जाऊ दे आता सोड.
कसला तवा?
हातावर.
भाजायचे आहेत अजून. लांब लांब मध्ये सोड.
पण ते संध्याकाळपर्यंत जास्त फुगणार नाहीत ना.
हे कर ना, हे
तळून काढायला लागणार परत, मग परत दही.
अच्छा, असं करावं. पंधरा ते वीस मिनटं पूर्ण आतून शिजू, कमी फ्लेमवर तळायच्यात आपल्याला, त्याचा लाल कलर येईपर्यंत ना संकेत, तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल.
हो.
बघू शकता आपले भरपूर शेफ आहेत, तळणारे वेगळे आहेत, सोडणारे वेगळे आहेत, बघणारे वेगळे आहेत.
बाह्य व्यवस्था सुविधा, आधुनिक बाह्य
<laughs>
लाईव्ह काउंटर.
व्यवस्था.
नाही, ती तिचं कॉन्ट्रॅक्ट चटणीच आहे, चटणी ती बनवते, चटणीसाठी स्पेशालिस्ट आहे ना. तर आपले वडे तयार झालेले आहे, पहिली बॅच.
पहिली बॅच.
तर पुढची प्रोसेस आपण बघूच पुढे. पहिला आपल्याला हा एवढा टोप वडे करून घ्यायचे.
तू तवा तिकडे घेतोस का नाही? तो ठेवायला मिळेल का तो? आज आपल्याला पाण्याचा टोप आणायला लागतो. याला काय कलर आहे?
म्हणून ते बाहेर काढून ठेवतात.
हा.
अरे वडेवाले नाही दिलं तर ते बघत बसतात ना.
हम्म. आमच्या इथे होता ना डेपो जवळ, एकदम असं.
आई हळदी कुंकूला चटणी विकत आणायची त्याच्यात, वडे घरात बनवायची चटणी त्याच्यात.
ते जाऊ ते जाऊ दे. आईने जोक काय केलं माहिती का? नोटबंदी झाली बघ, तेव्हा मी आईला लगेच सांगितलं, आई जा पैसे सुट्टे करून आण जा पटकन. आई त्या वडापावाल्याकडे गेली, पैसे आणलं सुट्टे कर. आणि त्यांना नंतर माहित पडलं रे. ते विचारते आईला, ओ बरा केला तो, बरा केला.
वारा येतो ना तिकडनं, म्हणून ते बंद केलं.
हा हा
शेगडी बोलते.
कुठं इथून
हम्म, दोन्हीच असेल तर इकडनं समोर येतो ना.
हा दोन्ही ओपन, दोन्ही ओपन असं
तिकडे काय आहेच नाही.
हवा खेळती राहते ना.
ती पुढची आवाज सगळी इकडनं येतात तिची.
मग
माहित नाही काय.
गणे लग्नाला अजून घरात राहायला लागला ना, पहिला कुठे एवढा असायचा.
पहिला मी घरात नसायचो,
पहिला पहिला सुविधाला जे बोलतोय ते त्याचं काम पण तेच होतं पहिलं.
पहिला मी टेंब्यावर असायचो.
नाही नाही, बारीक कर गॅस.
हा हा मिळणार.
दहीवड्यांचं कधी ऐकलंच नाही.
ते टाकून ठेवली कुठं
आमच्याकडे असतात दहीवडे भरपूर.
तू सकाळी सातला पोचतो म्हणून ते लोक बनवत नाही, दहाला वगैरे गेलास तर बनव.
ए थांब थांब, बाजूवर राहा, तोंडावर घ्या व्हिडिओ.
अरे पण ते कशाला झाडतोय ते?
अरे व्हिडिओ मध्ये येते.
मी म्हणते मगाचपासून नाही एवढा झाडत नव्हता, आता एवढं झाडून झाडून काय करतो.
वा,
प्रकारे आमचं शेवटचं स्लॉट चालू झालेलं आहे आणि आमचे आता जवळपास दीड प्लस लागला.
हे असं घेऊया काय?
गण्याने खूप मेहनत केली आहे.
हे चुल ते टाकायचे पुढे.
हो हो हो.
शेफला ओरडू नका तळणकार.
तळणकर.
तळण करत आहे. हे जळले
तळेकर.
तळेकर.
काय टाकलं.
कमी कर.
हे फुगडीवाले आले.
झाले संपले.
थांबा, माझ्या हातावर कागद
चमच्याने काढ हातातलं.
सुविधा कर ना साई आईला पटकन त्याला पाहिजे. आई रापाट बसणार.
एक ह्याच्यात नाही मग झालं.
बस झालं. लय स्ट्रॉंग असतो तो.
हा तेच त्याचा स्मेल येणार.
आणि असाच जर खाल्ला नाही.
आणू काय?
तर कोमट पाणी केलंय, अगदी कोमट आहे बघा, बोट आपण आरामात घालू शकतो.
हा बोल ना.
आणि त्याच्यात एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे, अगदी स्ट्रॉंग स्मेल येईल असा नाही. आणि मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यात जे वडे आपण तळलेले ते काढायचे, टाकायचे आणि आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्यांना सोक होण्यापुरता ठेवायचं.
आवाज येतोय. घेतलेली
पिशवी फोडलीच नाही.
मग
हे जुना.
जुना हात होता गायवाजीचा.
हॅलो.
टिश्यू पेपर जायला.
बस सगळे.
उलट टिश्यू पेपर झाला बघा. ए तो गेला बघ.
त्यावर एक ना ढाकणी ठेवा.
नाही रे
पाणी वाढवत नाही वर ढाकणी जर सांगते ते.
नाही, पाणी थोडं वाढवलं पाहिजे का माहितीये, ते पाणी शोषून घेणार ना.
हो हो.
म्हणजे ते कमी होता पाणी.
नाही होणार बरोबर मग.
आतमध्ये पाणी वर तरंगत.
खूप खूप आहे ते.
दाबले गेले नाही पाहिजे ते, असे पाणी भरून राहिलं पाहिजे.
हा. हम्म.
बरोबर चालले ते.
हा.
हे काहीतरी बघ त्याच्यामध्ये.
हो झालं आता. हा.
बाकी काय ना ते डिश फेकून दे.
तर दही आपण बारा किलो घेतलेलं आहे, ते सगळं काढून घ्यायचं आहे एका टोपात आणि फेटून घ्यायचं आहे. साखर टाकायची आहे दहीमध्ये आणि चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आणि दही आता छान असं फेटलं गेलेलं आहे. तर आपण जे पाण्यात जे वडे ठेवले होते सोक करायला, ते आता चांगले असे स्मॅश करून थोडे त्यातलं पाणी सगळं काढून आपल्याला दह्यांमध्ये ॲड करत जायचे. बघू शकता अशा प्रमाणे.
इसमें
दहीवड्यांची तयारी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
खाली भजन चालू आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन आहाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. Ganpati Bappa Morya.